लोकसभा निवडणुकीत ग्रामीण भागातील शिक्षण, शेती तसंच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर सगळ्याच राजकीय पक्षांच्या उमेदवारांकडून आश्वासनांची खैरात केली जाते. याविषयी Jalgaon लोकसभा मतदारसंघातल्या एरंडोल तालुक्यातल्या उत्राण गावामधील महिलांना प्रसार माध्यमांसमोर पहिल्यांदाच बोलतं केलंय आमचे प्रतिनिधी विकास भदाणे यांनी.
आपण आता आलो आहोत Jalgaon लोकसभा मतदारसंघामध्ये. हे गाव आहे एरंडोल तालुक्यातलं उत्राण गाव आहे. साधारणपणे ग्रामीण भागातल्या महिला बोलत्या होत नाही, पण आज आपल्यासमोर ते काही त्यांचे प्रश्न मांडणार आहेत, आपण त्यांना विचारूया. ताई, मला सांगा की नेमके काय समस्या आहेत ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या? तुम्ही शेतकरी पत्नी आहात.
मजूर आहेत बुवा आम्ही. आता शेतकरी मी तर सांगा पहिले शेतकरीला पिकीन तांबले भेटीन मजूरले, नाही तर शेतकरीला नाही पिकण्यात आम्ही मजूर भुकेच मरणार आहे. आम्हाला खायला कुठे मिळणार आहे? कामं नाही. आता 4 महिन्यापासून घरी बसले बाया.
आमचं नुकसान भरपाई भेटत नाही, काहीच नाही. हां, सोसाट्या सांगत सोसाट्या भेटणार नाही ती.
काय पेरलं काय होतं शेतीमध्ये?
हां, निंबू, कपाशा, मका, सोयाबीन ते बेभाव घ्यात ना. मग आता काय उद्योग नाही ना आमले, पाणी नाही तर काय करा. हाल होतच ना शेतकरी ना बी हाल होतच. आमले मतदान देसूत, पण मग असं होस ना मग.
कोणाच्या बाजूने उभं राहाल तुम्ही?
मोदी ना, कोण बाजूला उभं राहते? मोदी जो चालूच आहे, मोदीकडेच राहसोत.
जे आमच्या गावात 2-2 3-3 किलोमीटर शाळा आहे आणि लहान मुलांना एवढ्या दूर जाणं परवडत नाही. हे जे आम्ही मतदान करतो ते निवडून आणतो, मग तुम्ही काहीतरी करायला पाहिजे बा आमच्या ग्रामीण भागातील मुलांसाठी.
मला सांगा की काय नेमके शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत?
या सोसायट्या माफ व्हायला पाहिजे. हा, दरवर्षी दुष्काळ होतोय, ढोरांना चारा नाही, कांदे लावले त्याला भाव नाही, मग शेतकरी कुठून कर्जबाजारी होईल? ते कर्जबाजारी झाले म्हणजे ते आत्महत्या करायला उभे राहता. द्यायला पाहिजे ना मोदी सरकारने आम्हाला धनगरांना आरक्षण. नुसती लालूच दावत असतं, आरक्षण झालं, धनगरांचं आरक्षण झालं, झालं कुठं आहे? आता इतक्या मेंढ्या मेल्या या पावसाने, त्या लोकांना काय करायचं बिचाऱ्यांनी? हा,
आम्ही मतदान करू, परंतु आमच्या ज्या समस्या आहेत, आमच्या समस्या जे सरकार या ठिकाणी सोडवणार त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहू, असा ठाम विश्वास या महिलांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सूर्यभान पाटीलसह विकास बदाने, Zee 24 तास, Jalgaon.